छत्रपती शिवरायांचे अनेक असे संदर्भ आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आजही गूढ आहेत, त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथं आज एक दगडी मेघडंबरी बसवण्यात आली आहे. या मेघडंबरीला लागूनच खालच्या बाजूला एक छोटी फट दिसते. त्या फटीतून आज डोकावल्यास एक काळवंडलेला दगड दिसतो. हा तोच दगड आहे ज्यावर एकेकाळी शिव छत्रपतींचे सिंहासन आणि मराठ्यांचे तख्त ताट मानेने उभे होते. त्या सिंहासनाचे पुढे काय झालं याबद्दल आपल्याला अजूनही फारसी माहिती नाही. हे एक गूढ बनून राहिले, परंतु तत्कालीन संदर्भाचा अभ्यास केला तर रायगडावर खरोखर एक बत्तीस मनाचे सोनेरी सिंहासन होते का असा निष्कर्ष काढता येतो. इतिहासात सिंहासनाचा सर्वप्रथम उल्लेख इंग्रजांच्या पत्रात आढळून येतो. मराठी प्रदेशात व्यापार वाढावा म्हणून इंग्रजांनी नारायण शेणवी नावाचा दुभाषी वकील नेमला होता. शिवाजी महाराज व इंग्रज यांच्यामधील बोलणी पूर्ण करण्यासाठी तो निरजीपंतांना चोवीस मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पाचाड येथे भेटला. चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मुंबईच्या गव्हर्नरला लिहिलेल्या पत्रात तो सिंहासनाबद्दल माहिती कळवतो. या संदर्भावरून रायगडावर बत्तीस मनांचे हिरे जडित सोनेरी सिंहासन अस्तित्वात होते हे आपल्या लक्षात येतं. परंतु सिंहासनाचे पुढे काय झाले याबद्दल काही ठोस पुरावा सापडत नाही. तरी याबद्दल शोध घेत असताना काही लेख आपल्याला सापडतात, त्याचा काही संदर्भ आपल्याला सापडतो. विशेष म्हणजे रोहित पाटील यांच्या लेखाचाही लाभ आपल्याला होतो. तो सगळ्यांसमोर यावा या उद्देशाने तो आम्ही आपल्या समोर ठेवतोय. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. जुल्फिकार खानने रायगड जिंकला. राजाराम महाराज रायगडावरून निसटण्यात यशस्वी झाले, परंतु येसुबाई साहेब आणि बाळशाहू यांना कैद झाली. ज्या अर्थी मेघ डंबरीच्या खाली असलेल्या सिंहासनाचा दगड काळवंडलेला आहे त्या अर्थी सिंहासन फोडताना ते वितळवले गेले असावे असा एक तर्क आपण काढू शकतो, परंतु त्याबाबत काही उल्लेख आढळून येत नाही. शिवरायांचे सिंहासन जुल्फिकार खानने फोडले किंवा लुटले असावे आणि त्याच्या तावडीतून सुटलेले असेल तर इंग्रजांनी अठराशे अठरा मध्ये रायगड घेतला तेव्हा त्यांनी ते नेले असावे अथवा राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून सिंहासन कोणत्या तरी अज्ञात स्थळी लपवलं असावं अशी शंका दावे देखील व्यक्त केले जातात. परंतु पेशवकालीन कागदपत्रांवरून सिंहासन जुल्फिकार खान नंतर ही गडावर असल्याचं दिसून येतं. आता राहतो प्रश्न इंग्रजांचा. इंग्रजांकडे गड आल्यावर त्यांना सिंहासन मिळाले असते तर त्या संबंधी कुठेतरी काहीतरी उल्लेख आढळून आला असता, कारण इंग्रजांच्या कागदपत्रात बारीक सारीक गोष्टींचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. त्यामुळे त्यांनी सिंहासनाचा उल्लेख कुठेतरी हमखास केला असता. त्यामुळे या दोन्ही शंका आपल्या समोर उपस्थित राहतात. एक म्हणजे इंग्रजांना सिंहासन मिळाले नसावे किंवा सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अठरा या एकवीस वर्षाच्या कालखंडात सिंहासनाशी संबंधित कागदपत्र गहाळ झाली असावीत.
उपलब्ध कागदपत्रांवरून गडाच्या खाली सिंहासन नेल्याचे उल्लेख मिळत नाहीत. त्याचबरोबर ते कोणी लुटल्याचेही कागदपत्र मिळत नाही. निकोलिय मनुची हा सतराशे सतरा पर्यंत हयात होता. त्याच्या म्हणजेच असे होते मोगल या मुघलाशी संबंधित पुस्तकात त्याने बारीक सारीक घटनांचा उल्लेख केलेला आढळतो. कारण तो मुघल अधिकारी असल्यानं मुघलांच्या दरबारात प्रत्यक्ष उपस्थित राहत होता. त्यामुळं सिंहासन गडावरच कुठंतरी असल्याची शक्यता दृढ होते. आता ते गडावरील तलावात आहे की अन्यत्र कुठंतरी आहे हा संशोधनाचा विषय असू शकतो. या संदर्भात काही आख्यायिका आपल्याला सापडतात. एका गोष्टीनुसार राजाराम महाराजांनी गड सोडताना सिंहासन गंगासागर तलावात लपवलं होतं असा एक संदर्भ मिळतो किंवा अशी एक कथा मिळते. तर सिंहासनाच्या जागेवरून लपवण्याजोगी जवळची जागा कोणती म्हणून तळे होतं, कारण त्या काळी तळे उपसता येणं अवघड होतं. दोन हजार अकराच्या एका वर्तमानपत्रात छापून आलेल्या लेखात एका भुयारी मार्गाचा उल्लेख आढळतो. तसंच पुरातत्व विभागाच्या दिनकर इनामदार यांनी सांगितलंय की तलावातील गाळ बाजूला टाकताना एक फरशी आढळली. ती बाजूला केल्यावर थोडासा गाळाने भरलेला खड्डा दिसला. गाळ काढल्यानंतर पश्चिमेकडील बाजूस सुमारे सात पॉईंट साठ पासष्ट लांबीचा भुयारी मार्ग जात असल्याचं दिसून आलं. या मार्गेचा प्रवेशद्वार एक मीटर उंच आणि दोन तीन मीटर रुंद असं होतं. पुढील आतील बाजूस त्याची उंची वाढत गेली. हा मार्ग संपूर्णपणे चिखल आणि गळाने भरलेला असल्याने तो पुढे कुठपर्यंत व कसा वळलेला असेल हे निश्चित सांगता येत नाही, ते सगळं कठीण आहे. तसंच गडावर पिढीजात कायम करत असलेल्या शेडगे कुटुंबामध्ये श्रीपती शेडगेपर्यंत एक आख्यायिका सांगितली जाते. त्याप्रमाणे अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गड गेल्यावर गडावरील सर्वांना खाली नेण्याची व्यवस्था नऊ सरदारांनी केली व शेवटी गडावर हे नऊ सरदार राहिले. वाघजाबडा हा उतरण्याचा अतिशय अवघड असलेला कडा, त्यावरून या नऊ पैकी सात जणांनी दोर लावून खाली अज्ञात ठिकाणी सिंहासन लपवले. सिंहासन लपवून हे सात जण वर जात असताना गडावर असलेल्या दोन सरदारांनी दोर कापून वर येणाऱ्या सात सरदारांना ठार मारलं. त्या काळात वैयक्तिक स्वार्थासाठी चाललेली फंद फितुरी लक्षात घेता या सात सरदारांपैकी कोणालाही मोह होऊ शकतो, तो सिंहासनाची जागा सांगेल म्हणून त्यांना उरलेल्या दोघांनी ठार मारलं असंही सांगितलं जातं. शेवटी काय तर सिंहासनाबद्दलचे गूढ रहस्य केवळ कागदपत्रांच्या अनुपलब्धतेमुळे निर्माण झालंय. सोळाशे एकोणनव्वद नंतर तब्बल चौवेचाळीस वर्ष रायगड परकीयांच्या ताब्यात होता. या काळात रायगडावरील महत्त्वपूर्ण दस्तऐवज नष्ट झाल्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अठराशे अठरा मध्ये रायगडावर मोठी आग लागली होती असं सांगितलं जातं. त्यात देखील मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वाचे कागदपत्र नष्ट झाले असतील किंवा हरवले असतील, पण सिंहासन फोडले, वितळवले की लुटले याबद्दल काहीच ठोस पुरावा अजून तरी आपल्या हातात येत नाही. जर आपल्याला याबद्दल काही विशेष माहिती असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.